नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण असा विषयावर संवाद साधणार आहोत की मनुष्य प्राणी हा परावलंबी आहे, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. असं जरी म्हटलं तर पराधीनपेक्षा परावलंबी कसा असतो त्याविषयी आपण बोलू. तर परावलंबी सकळ प्राणी मात्र, प्रत्येक प्राणी मात्र हे परावलंबी आहेत. प्रत्येक कृतीचे प्रतीक, परस्पर प्रत्येक कृतीचे प्रतीक. एक जण, एक व्यक्ती एखादी कृती करतो, ती कृतीचा प्रतिकृती म्हणजे समोरचा त्याला जसा प्रतिसाद देतो, म्हणजे कृतीचा प्रभाव त्याच्यावर पडतो, तो परस्परांवर एकमेकांच्या कृतीचाच प्रभाव पडत असतो. त्यामुळे परावलंबी इथे व्यक्ती असतो. कारण एखाद्याने चांगली गोष्ट केली, त्याच्या कृतीचा परिणाम त्याच्या परिवारावर होतो, त्या व्यक्तीवर होतो, परस्पर परिसरावर होत असतो. म्हणजे त्याने एक केलेली कृती ही अनेकांवर प्रभाव पाडणारी ठरते आणि ती प्रभाव पाडल्यानंतर तो जे काही कृती करेल ती अजून इतरांवर प्रभाव पाडणारी ठरते. म्हणजे एक कृती अनेकांवर प्रभाव पाडते, म्हणजेच व्यक्ती व्यक्ती ही परस्पर परावलंबी आहेत असं आपण समजलं पाहिजे. कारण एक कृती जेव्हा अनेकांवर प्रभाव पाडत असते, मग ती चांगली असेल तर सगळ्या गोष्टी चांगल्या घडत असतात. पण एखादी वाईट कृती आपण जर केली, त्या वाईट कृतीचा परिणाम त्या व्यक्तीपुरता मर्यादित न राहता त्याच्या कुटुंबापर्यंत, त्याच्या परस्परां नातेसंबंधापर्यंत, परिसरापर्यंत त्या वाईट कृतीचा प्रभाव पडत असतो. म्हणजे एक कृती अनेकांवर प्रभाव पाडणारी असते आणि कृती प्रतिकृतीचे प्रतीक आपण सर्वजण आहोत. परावलंबी असण्याचं मर्म काय, तर परस्परांवर एकमेकांविषयी केलेली कृती, परस्परांवर एकमेकांविषयी केलेली कृती हेच प्रतीक असतं. तो माझ्याशी असा वागला, मी त्याच्याशी तसं वागलो, अशा प्रकारे परस्पर अधीन कृती केली जाते. या व्यतिरिक्त माणूस काय जगतो? आणि नातेसंबंधही असेच असतात, ते परस्परा अधीन असतात. नातेसंबंधामध्ये एखादी व्यक्ती आपल्याशी चांगलं वागत असेल तर आपण प्रतिकृती म्हणून त्याच्याशी चांगलं वागत असतो. तो आपल्याला आपल्याशी वाईट वागत असेल तर आपली प्रतिकृती काय असते, आपण त्याच्याशी वाईट वागत असतो. म्हणजे नातेसंबंध हे अशाच प्रकारचे असतात आणि माणूस परस्परांवर परावलंबी आहेत.
आपण एखाद्याला दुःख दिल्यावर दुःख प्राप्त होतं, ती त्यांनी केलेली प्रतिकृती असते. मग आपल्याला सुख पाहिजे असेल तर आपलं सुख हे समोरच्याच्या हातात आहे. समोरचा तुमच्याशी कसं वागतो यावर आपलं सुख अवलंबून असतं. आपण त्याच्याशी कसं वागू त्या त्याचं सुख आपल्यावर अवलंबून असतं. म्हणजे आपण परस्परा परावलंबी आहोत. त्यामुळे आपण सर्वांशी चांगलं वागलं पाहिजे, म्हणजेच समोरचा तुमच्याशी प्रतिकृतीने चांगला वागेल. आणि निसर्गाचा नियमही असा आहे की तुम्ही जे द्याल ते तुम्हाला परत मिळेल, जे पेराल तेच उगवेल असं म्हटलं जातं. ते याच कारणासाठी. आणि व्यक्ती व्यक्ती परावलंबी आहेत, स्वयंपूर्ण कोणीही या विश्वामध्ये नाही. काही ना काही परावलंबी व्यक्ती असतेच. आणि परसत्ताधीश कोण असेल तर तो भगवंत आहे. जर या प्रतिकृतीमध्ये आपण अडकून राहायचं नसेल तर परस्परा अधीन व्हायचं नसेल तर परसत्ताधीश जो आहे, जो भगवंत आहे, जो हे सगळं नाटक रचत असतो तो नाटककार भगवंत आहे. त्याच्या पायी जर शरण आपण गेलो तर या प्रतिकृतीमधून आपण मुक्त होऊ शकतो. आणि या प्रतिकृतीमधलं आपलं जे काही मर्म आहे ते सत्व कळलं की या नातेसंबंधातला व्यवहार सुलभ होईल. त्यामुळे माणूस हा परावलंबी कसा आहे, कसा असतो, आता हे चिंतन थोडं वेगळ्या प्रकारचं आहे. परावलंबी म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून चरितार्थ करणं, व्यवहार करणं हा विषय येत नाही. नातेसंबंधाने जीव जीवात्म्याने आपण कसं एकमेकांवर अवलंबून आहोत हाच विषय इथपर्यंतच धरावा. परावलंबी म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून असणं असं न राहता नातेसंबंध व्यवहार हा निसर्गदत्त कसा असतो त्यावर विषयावर संवाद केला. पुन्हा नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत नमस्कार.